ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. नवरात्रीचा सण ठाणे शहरामध्ये अतिशय उत्साहाने सुरू आहे. एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून गेले 37 वर्ष ठाणे शहरातील पाचपाखाडी परिसरामध्ये नवरात्रोत्सव साजरा होतो आहे. या ठिकाणी यज्ञ आणि होम हवनचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे स्थानिक महिलांनी या ठिकाणी भजनाचं देखील आयोजन केलं होतं. दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत असतात. अध्यक्ष श्री प्रकाश नरसाना आणि कार्याध्यक्ष श्री विजय शिंदे आणि अनंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव या ठिकाणी सुरू आहे.
गावदेवी सेवा मंडळाच्या वतीने ठाणे पूर्व परिसरामध्ये गेले 60 वर्ष अव्याहतपणे नवरात्राचं आयोजन करण्यात येतं. अध्यक्ष श्री दिलीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नवरात्र उत्सव कमिटीचे अध्यक्ष रुपेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम या ठिकाणी सादर होतात. तर होम आयोजित करण्यात आला होता. मोठ्या संख्येने भाविकांनी यावेळी दर्शन घेतलं. आमदार निरंजन डावखरे आणि माजी नगरसेवक श्री लक्ष्मण टिकमानी यांनी उत्सवाला भेट दिली.
ओम गणपते नमः स्वाहा. ओम गणपते नमः. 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 ओम गणपते नमः स्वाहा.
नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून गेले 21 वर्ष ठाणे शहरातील मानपाडा परिसरामध्ये नवरात्राचं आयोजन करण्यात येतं. भव्य दिव्य सेट्स, त्याचप्रमाणे देवीची अत्यंत विलोभनीय मूर्ती हे या मंडळाचं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी काल ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी मोफत प्री वेडिंग नाटकाच्या आयोजन डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे स्वरगंगा महिला मंडळाच्या वतीने भजनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. वाल्मिकी समाजाच्या वतीने काल या ठिकाणी आरती करण्यात आली. खासदार नरेश म्हस्के, त्याचप्रमाणे माजी स्थायी समिती सभापती श्री संजय भोईर, भरत चव्हाण, ओमकार चव्हाण आदींनी काल या ठिकाणी उत्सवाला भेट दिली. मंडळाचे अध्यक्ष श्री रमेश आमरे, स्नेहा आमरे, सागर आमरे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं.
नवीन मंडळाचा मी सर्वांना खूप खूप आभार मानतो की लोकांनी जे आमच्या विश्वास दाखवून जे लोक दर्शनासाठी येत आहेत, त्यामुळे खूप आनंद होतो. आज आठवी माळ होती नवरात्र उत्सवाच्या. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या हवन आहे, सकाळी 8 वाजता इथे हवन स्टार्ट होणार आहे. मी लोकांना आवाहन करतो की सकाळी हवनाचं दर्शन घेऊन संध्याकाळी भंडारासाठी यावं, अशी मी लोकांना विनंती करतो.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Bhavani jewellers Thane, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. नवरात्र उत्सव म्हणजे शक्तीचा उत्सव, भक्तीचा उत्सव. नवरात्र उत्सवानिमित्त तमाम ठाणेकर नागरिकांना श्री राजकुमार पमनानी, युवा सेनेचे ठाणे उपाध्यक्ष श्री हेमंत पमनानी आणि माजी नगरसेविका नम्रता हेमंत पमनानी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा श्री राजकुमार पमनानी, श्री हेमंत पमनानी आणि नम्रता पमनानी यांच्या वतीने तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
रासरंग या कार्यक्रमाला काल नगरसेवक श्री पूर्वेश सरनाईक हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे धर्मवीर चित्रपटाचे अभिनेते श्री प्रसाद ओक आणि मंगेश देसाई हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने नागरिकांमध्ये चांगलाच उत्साह संचारला. सादर करीत आहोत एक झलक.
મૂકી આવ્યા ડોક કેરો હારલો ક્યાં મૂકી આવ્યા? એ બંગડી તે કોની ચોરી લાવ્યા હો કાન ક્યાં રમી આવ્યા? એ મથુરામાં ખેલ ખેલી આવ્યા હો કાન ક્યાં રમી આવ્યા? ઓહો. શ્રી રાધે.
Radhe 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 Radhe.
जय श्री राधे। अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा। अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा। रह ना सकूंगा तुझसे दूर मैं, जब भी बने तू राधा श्याम बनूंगा, जब भी बने तू सीताराम बनूंगा। तेरे बिना आधा सुबह शाम कहूंगा, तेरे बिना आधा सुबह शाम कहूंगा, आत्मा से राधा राधा नाम कहूंगा। अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा। अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा। रह ना सकूंगा तुझसे दूर मैं।
शिवाजीनगर सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाला काल आमदार निरंजन डावखरे आणि माजी विरोधी पक्षनेते श्री हनुमंत जगदाळे यांनी भेट दिली. त्याचप्रमाणे ख्यातनाम अभिनेते अंशुमन विचारे सहपरिवार देवीच्या दर्शनार्थ आले होते. या ठिकाणी अतिशय भव्य सेट उभारण्यात आला आहे. आरती, रासगरबा आदी धार्मिक कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.